आज हिवाळी अधिवेशनाचा शेवटचा दिवस. हिवाळी अधिवेशनामध्ये विदर्भाच्या समस्या उपेक्षितच राहिल्यात. हिवाळी अधिवेशनामध्ये विदर्भाकडे दुर्लक्ष केलं गेलं. 6 दिवसांचं अधिवेशन एकाच आठवड्यात गुंडाळण्यात आलं.
काल विदर्भाच्या अंतिम आठवड्या प्रस्तावावर मी स्वतः ती भूमिका मांडलेली आहे. आज सरकार उत्तर काय देतं, विदर्भाला भोपळा देतं की तोंडाला पानं पुसून जातं, हे आज सरकारच्या उत्तरामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आम्ही उत्तराची वाट पाहतोय. काल मी विदर्भाच्या अनुशेषाबद्दलची सगळी भूमिका विधानसभेत मांडली. योगायोगानं दुसऱ्यांदा देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री झालेले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनी पण अनुशेषाचे अनेक मुद्दे विरोधी पक्षात असताना उपस्थित केलेले होते. आता तेच मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे ते आज काय उत्तर देतात त्याच्यावर आमचं लक्ष आहे.
या शासनामध्ये जे काही प्रस्ताव शासनकर्त्यांकडनं किंवा सत्ताधाऱ्यांकडनं ठेवले गेले त्याच्यामध्ये विदर्भ आणि मराठवाड्याचा उल्लेख आहे. विरोधी पक्षाकडनं जे काही चर्चा झाली त्याच्यामध्ये देखील विदर्भाचा प्रश्न आहे. आणि मला असं वाटतं की विदर्भाला न्याय देण्यासाठी हे 100% अधिवेशन असतं, त्याच्यामध्ये विदर्भाला न्याय देण्याची भूमिका देखील सरकारनं घेतलेली आहे. आणि विदर्भासह महाराष्ट्रातल्या जनतेच्या ज्या आमच्याकडनं अपेक्षा आहेत त्या देखील या 6 दिवसामध्ये पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.